आपण पाहत आहात national circle news. साक्षगंधाच्या दिवशी पसरला घरात शोकाकुल. साक्षगंधाकरिता मुलीला घेतलेला ड्रेस बदलण्यासाठी आलेल्या पित्याचा दुचाकींच्या धडकेत मृत्यू झाला, तर समोरून धडकलेल्या दुचाकीचा चालक देखील ठार झाला. मुलगी देखील गंभीर जखमी झाली आहे. varud मुलताई मार्गावर शनिवारी दुपारी 4च्या सुमारास ही घटना घडली. मुलीला उपचारासाठी नागपूरला हलविण्यात आले आहे. पोलीस सूत्रांनुसार अतुल पंजाबराव गोहत्रे वय 39, राहणार सातनूर असे मृताचे नाव निष्पन्न झाले आहे. तर अन्य दुचाकी MH 27 DD 5812 चा ठार झालेला चालक अनोळखी आहे. अतुल गोहत्रे यांची मुलगी दृष्टी वय 13 ही गंभीर जखमी झाली आहे. अतुल यांच्या धाकट्या भावाचे साक्षगंध 3 मार्च रोजी ठरले आहे. त्यामुळे या सोहळ्याची लगबग असताना अतुल गोहत्रे हे साक्षगंधाचे साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच दृष्टीचा ड्रेस बदलून घेण्यासाठी MH 27 CT 1550 क्रमांकाच्या दुचाकीने आले होते. ड्रेस बदलवून घेतल्यानंतर परतीच्या प्रवासात जोगन्यामाय मंदिराजवळ पेट्रोल पंपासमोरून येणाऱ्या भरधाव दुचाकीने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. अतुल गोहत्रे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याने त्यांचा मृत्यू झाला, तर दृष्टी हिच्या पायाला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. दुसरा दुचाकी चालकाला जबर मार लागल्याने नागरिकांनी ग्रामीण रुग्णालयात हलविले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच शेंदूरजनाघाट पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. पुढील तपास ठाणेदार सतीश इंगळे करीत आहेत. National circle news संपादक प्रताप गवई, सहसंपादक अंकुश पाटील, varud.